नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे आता वाजले साडेनऊ आणि आपण फ्रेश वगैरे झालेलो आहे. आणि तुम्ही आपल्या ह्याच्यावरून समजलं असेल की आज गणपती बाप्पांचं आगमन आहे आपल्या. तर पूर्णपणे तयारी झालेली आहे आपली. फक्त आता गणपती बाप्पांचं आगमन म्हणजे आपला वरती जायचं आहे. गणपती बाप्पा आपले व- वरतीच त्यांचं कारखाना वगैरे काकांचा एक आहे, तिथूनच आपण दरवर्षी गणपती बाप्पा घेतो. आणि पहिली गोष्ट, आपण गणपती बुक वगैरे करत नाही, डायरेक्ट जायचं मस्तपैकी, जो पाहिजे तो गणपती पाटावर ठेवायचा आणि घेऊन यायचा. चला मग तुम्हाला दाखवतो की गणपती बाप्पाची तयारी कशी केलेली आहे. हे बघा, इथे घराच्या बाहेर लाईट्स वगैरे केलेली आहे. तुम्हाला रात्री दाखवलंच तसं मी. आणि रांगोळी वगैरे काढलेली आहे. आणि विश्रांती म्हणजे घरात जेव्हा बाप्पा येतील तेव्हा पहिल्या स्टार्टिंगला विश्रांतीसाठी थोडा वेळ इथे थांबणार बाप्पा, नंतर पूजा करण्यासाठी तिथे करणार, त्यानंतर वरती आरामात मध्ये आपण आरती वगैरे सगळे नंतर करायची आहे. पूर्ण तयारी केलेली आहे आता. चला, गणपती बाप्पांचा पाट रेडी. कोकणामध्ये असं ऑलमोस्ट असे पाट असे पाट बनवतात गणपती बाप्पांसाठी. तर सकाळपासून खूप म्हणजे खूप पाऊस होता, तर आता पण पाऊस आहेच. तर छत्री घेऊन जाऊया वरती, असं लांब नाही जायचं आहे, वरती जाऊया, कारण की पाऊस असेल तर थोड्याफार फटाके वगैरे फोडायला भेटणार नाही आपल्याला. तर बघूया, पाऊस कमी असेल तर फोडू नक्की. तर फटाफट जाऊया आणि गणपती बाप्पांच्या आगमनाची जी वर्षभराची वाट बघतो आपण आगमनाची, ती आज फायनली गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. चला, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आताच आपण निघालेलो आहे घरातून, जे पप्पांनी पाठ घेतलेला आहे. आणि बाप्पा, गणपती बाप्पा आपण आता चाललो आहे गणपती बाप्पांचं आगमनासाठी, म्हणजे गणपती बाप्पा आणायला.
मोरया.
इकडे वरतीच आहे. तर बाप्पांनी पण पाट वगैरे घेतलेला आहे आणि घरातून मस्तपैकी निघालोय. पाऊस तर थोडा कमी झालेला आहे. तर चला जाऊया आणि गणपती बाप्पांचं आगमनाला सहपरिवार सहकुटुंब, यूट्यूबचं पण आपल्या स्पेशली. चला जाऊया. सगळं इकडे सगळं वाहतं पाणी आहे आणि इकडे चारी साईडला न मस्तपैकी भाताची शेती केली आणि इकडे पप्पा पुढे चालतायत. तिकडे आपलं खाली घर आहे, थोडंसंच लांब आहे, जास्त लांब नाहीये. हे वरती इथे गणपती बाप्पांचं वाजताय, तिकडे गणपती बाप्पांचं आपल्या हे तिकडे जायचं आपल्याला आता वरती, आणि तिकडून आपल्या बाप्पांचं आगमन सुरुवात. चला मग, गणपती बाप्पा मोरया. आणि तुम्हाला कालचा ब्लॉग म्हणजे डेकोरेशनचा ब्लॉग मला माहिती आहे की खूप घाईघाईमध्ये झाला, कारण की ती गोष्ट आपली घाईत झाली होती. ठीक आहे, नेक्स्ट इयर आपण चांगला प्रयत्न करूया नक्की.
आणि माझ्या माझ्याकडून काही चुकी होत असेल तर तर क्षमा असू दे. अजून नवीन शिकतोय मी युट्यूबवर. बघा इकडे सगळं वाचतंय, म्हणजे इथेच आपल्या गणपती बाप्पांचं कारखाना इकडे आहे. चला जाऊया पटापट. पप्पा तर पुढे फटाफट गेलेत. चप्पल नाही घातली, चप्पल नसती घालायची. आणि तुम्ही रस्ता बघा. गणपती बाप्पा मोरया. चला. हो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढे जाऊन मी घेईन गणपती, तर तोपर्यंत बाप्पा जात आहेत घेऊन. कारण की आरामात आरामात घेऊन जायचं असतं, कारण की वाट नाही आहे पूर्णपणे. रस्ता बघा तुम्ही, आणि पूर्ण खाली शेती. मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाप्पा आणि आपले गणपती बाप्पा यांचं आगमन. गणपती बाप्पा मोरया. तर गेट वगैरे खोलून घेऊया. बाप्पांचं आगमन आपल्या घरात. ह्या आपलं पाचवं वर्ष आहे गणपती बाप्पांचं ह्या घरात. आणि आई पण इथे तयारी करते आरतीची. आईने पण प्रॉपरली तयारी केलेली आहे, रांगोळी वगैरे काढलेली आहे. आई गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. इथे पण एक फटाक आहे.
गणपती बाप्पा. ह्या फटाका फुटतच नाही लवकर. काय आहे, किती मोठी वात आहे याची यार. <laughs>
एक मिनिट. बाप्पा आले बाबा.
गणपती बाप्पा मोरया. बाप्पाचं आगमन. चला गणपती बाप्पा मोरया. आणि आता थोड्या वेळासाठी विश्रांतीसाठी बाप्पा इथे बसतील, नंतर पूजा वगैरे करायची आहे गणपती बाप्पांची. फटाके अजून फुटताच येतात,
छोटा भात ठेवलास का तू?
अजून फाट फुटता आहेत.
छोटा भात ठेवला नाही ना.
बाप्पा आले बाबा. बाप्पा आले बाई, किती माझी गोड बाप्पा आले. बाप्पा गोड आले. पप्पे घेते त्यांच्या अंगावर, किती भारी वाटतं मला. किती काय वर्षांनी भेटली गं बाई माझी बाप्पा.
तर आता पप्पा तुम्ही पूजा करून घ्या.
मस्त आहे वरती, छान आहे, गोड आहे.
वरती ठेवून दे, नंतर जा.
हा ठीक आहे.
हा वरती व्यवस्थित ठेव, नंतर निवांत.
आता इथे आपल्या गणपती बाप्पांची पूजा वगैरे करणार. मग इथून थोडा पाच मिनटं विश्रांतीसाठी इथे बसवले बाप्पांना. चला मग गणपती बाप्पा
मोरया बाप्पा मोरया.
जरा वरती ए मंगळ मूर्ती
मोरया मोरया बाप्पा बाप्पा.
मोरया. अरे थांब थांब थांब, ते तांदूळ कुठे आहे?
चला गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
आता इकडे तिकडे लोकांना.
नमस्कार मित्रांनो, पूजा वगैरे सगळी झालेली आहे आपल्या घरामध्ये. मस्तपैकी पूजा वगैरे करून दाखवतो तुम्हाला. आता पप्पांनी पूजा वगैरे केलेली, आता जाऊया गणपती बाप्पांचं फायनल रूप तुम्हाला दाखवतो. हे बघा आपलं हे फायनल गणपती बाप्पा आपले हे मस्तपैकी बाप्पांचं आगमन आणि पूजा वगैरे सगळी कम्प्लीटली केलेली आहे. चला मग आता नैवेद्याला आईने सुरुवात केलेली आहे. आता असं वाटते आईने मोदक बनवायला सुरुवात केली असेल. मी पण कपडे वगैरे चेंज करून घेतो. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करा. गणपती बाप्पा मोरया.